Mohol तालुक्यातील चिंचोळी काटू या ठिकाणी आशाराणी भोसले या महिलेनं आत्महत्या केलेली आहे. खरं तर सासरच्या जाचाला कंटाळून या महिलेनं आत्महत्या केल्याचा आरोप जो आहे तो मृत महिलेच्या कुटुंबियांनी केलेला आहे. आणि या प्रकरणातील जे तीनही आरोपी आहेत, नवरा पवन भोसले, सासरे बलभीम भोसले आणि सासू अलका भोसले, या तिघांना जे आहे ते पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर या प्रकरणामध्ये हुंडाबळीचा गुन्हा जो आहे तो मोहोळ पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्हा दाखल झाल्यानंतर या तीनही आरोपींना जे आहे ते पोलिसांनी आता अटक केली आहे. खरं तर रात्रीच नवरा पवन भोसले याला पोलिसांनी अटक केलेली होती आणि त्यानंतर सासू आणि सासरे दोघंही फरार होते. सकाळी पोलिसांनी सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्या गावातून. त्यानंतर आता न्यायालयामध्ये या दोघांनाही नेण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती पोलिसांकडनं पार पाडली जाते. सुरुवातीला या तिघांचंही मेडिकल केलं जाईल आणि त्यानंतर न्यायालयामध्ये या तिघांना रिमांडसाठी हजर करण्यात येईल. खरं तर जे कुटुंबियांनी आरोप केलेले आहे त्यानुसार 2019 साली आशाराणी भोसले हिचा विवाह जो आहे तो मोहोळच्या चिंचोळी काठी येथे राहणाऱ्या पवन भोसले यांच्यासोबत झालेला होता. तेव्हापासून खरं तर या सासरच्या मंडळीने जे आहे त्या आशाराणी याला त्रास द्यायला सुरुवात केली होती. चारचाकी गाडी घेण्याचं असेल किंवा खर्चासाठी पैसे पाठवावेत यासाठी याच्या सासरच्या मंडळींकडनं सातत्यानं मारहाण केली जात होती. कित्येक वेळा कुटुंबियांनी व्हिडिओ कॉल करून अक्षरशः मारहाण केल्याचा आरोप जो आहे तो मृत महिलेच्या कुटुंबियांनी केलेला आहे. आणि त्यानंतर याच मारहाणीला कंटाळून आशाराणी भोसले हिने आत्महत्या केल्याची माहिती जी आहे ती आरोप जे आहे ते महिलेच्या कुटुंबियांनी केले. खरं तर 3 वर्षांची चिमुकली वैष्णवी जी आहे ती आशाराणी आणि पवन यांना आहे आणि अवघ्या 3 महिन्याचे गर्भ देखील गरोदर जे आहे त्या आशाराणी होत्या आणि गर्भवती असताना त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आणि या सगळ्या आत्महत्येला नवरा पवन, सासू अलका आणि सासरे बलभीम हे तिघेच जबाबदार असल्याचा आरोप जे आहे ते या कुटुंबियांनी, मयतच्या कुटुंबियांनी केलेला आहे. आणि त्यानुसार मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या तीनही आरोपींना पोलीस जे आहे ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यासाठी नेतात आणि सुरुवातीला वैद्यकीय चाचणी त्यांची होईल आणि त्यानंतर न्यायालयात जे आहे हजर केलं जाईल. सध्या मोहोळ पोलीस स्टेशनमधनं या सगळ्या तीनही आरोपींना जे आहे ते पोलीस घेऊन वैद्यकीय चाचणीसाठी निघालेले आहेत. तीनही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर कालच नवऱ्याला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर सासू आणि सासरे या तिघांनाही आज पोलिसांनी अटक केलेली आहे आणि मोहोळ पोलीस स्टेशन येथून या तीनही आरोपींना आता वैद्यकीय चाचणी आणि न्यायालयात हजर करण्यासाठी पोलिसांनी नेलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुक्त अग्निसह आफताब शेख, ABP Majha, Mohol.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.